काल वानखेडे स्टेडियमवरती भारत वर्सेस इंग्लंड टी ट्वेंटीचा मुकाबला झाला आणि यामध्ये रनांचा पाऊस पडला असं म्हणावं लागेल. आणि त्यामध्ये अभिषेक शर्माने चौफेर फलंदाजी केली आणि इंग्रजी इंग्रजांचे गोलंदाज इतके धुतले का जेमी ओव्हरटन तीन ओव्हर खे ओव्हर टाकल्या तर त्याचा इकॉनॉमिक रेट होता प्रत्येक ओव्हरमध्ये सोळा रनने आणला त्याला. असा कोणताच गोलंदाज नाही तो दहाच्या आतमध्ये आणला. इतकी धुवाधार बॅ बॅटिंग केली. रेकॉर्ड ब्रेक मात्र एकशे पस्तीस रन करून तेरा छक्के आणि सात चौके मारले. आणि हे सर्व झालं वानखेडे स्टेडियमवरती. सर्व सेलिब्रिटी, इंग्लंडचे पंतप्रधान, बी सी सी आयचे अध्यक्ष आणि असे बरेचसे राजकीय नेते देखील मात्र काल हजेरी लावली. आणि त्यांच्यापुढं मात्र सर्वच मात्र सर्वच प्रेक्षकांचे तिकिटाचे पैसे मात्र सर्वच फिटले असं म्हणावं लागेल, कारण इतकी जबरदस्त मॅच मात्र त्यांनी कधी बघितली नसेल. इतकी धुवाधार मॅच मात्र काल झाली आणि एकशे पस्तीस रन मात्र अभिषेक शर्माने केले. सॅमसनने तुफानी बॅटिंग मात्र चालू केली ती. अवघ्या सात बॉलमध्ये सोळा रन केले, दोन छक्के मारले, एक चौका मारला. नंतर मग मात्र अभिषेक शर्माचं वादळ मात्र वानखेडे स्टेडियममध्ये घुमू लागलं. चौफेर फलंदाजी मात्र अभिषेक शर्माने केली आणि मात्र मुंबईकरांचे डोळे दिपवले. असा हा अभिषेक शर्मा. शिवम दुबेने बी त्याच पद्धतीने फलंदाजी केली, दोन छक्के तीन चौके तीस रन केले आणि भारत दोनशे सत्तेचाळीस रनापर्यंत पोहोचला. आणि नंतर इंग्लंड मात्र मैदानामध्ये उतरला, परंतु साल्टने पंचावन्न रन केले, त्यांनी देखील तीन छक्के सात चौके मारले. नंतर मात्र एकाला देखील वीस रनापर्यंत कोणी पोहोचलं नाही आणि अवघ्या सत्त्याण्णव रनामध्ये सर्वच जण मात्र पेव्हेलियनमध्ये परतले. आणि वरुण चक्रवर्तीला मात्र संपूर्ण सिरीजचा पुरस्कार मिळाला, कारण प्रत्येक मॅचमध्ये दोन विकेट तीन विकेट दोन विकेट तीन विकेट मात्र घेतल्या आणि ह्या मॅचमध्ये देखील सर्वाधिक विकेट मात्र मोहम्मद शमीने घेतल्या. अशा प्रकारे मात्र कालची तुफानी मॅच झाली आणि या मॅचमध्ये मात्र अभिषेक शर्माचं वादळ मात्र मुंबई वानखेडे स्टेडियमवरती घुमलं आणि सर्वांचे डोळे दिपवणारा मात्र हा शानदार सोहळा मात्र वानखेडे स्टेडियममध्ये झाला. आणि या सोहळ्याचा सर्वात मेन मानकरी ठरला अभिषेक शर्मा.